हॅलो हाय, कसे आहात? मजेत ना? तर आज मी चालले आहे चिऊच्या शाळेमध्ये. तिथे आहे आज महिला दिनानिमित्त कार्यक्रम. तर चला दाखवते मी. शाळेमध्ये जाण्याची एंट्री ह्या रांगोळीपासून झाली. नंतर वरती गेल्यानंतर चार व फळ्यावरती लिहिल्या होत्या आजच्या शाळेचा मेनू. या ठिकाणी सर्व आलेल्या महिलांचे सत्कार देखील करण्यात आले. त्यांना गुलाबाचे झाड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी सत्कार चालू आहेत. पहा, सर्व महिलांचे सत्कार येथे करण्यात आले आहे.
अख्ख्या जगात ते नाव झालं पाहिजे, झालंय की अहिल्यानगर म्हणून एक पूर्ण तालुका जिल्हा असेल. म्हणजे आता एक स्वाभिमानाची गोष्ट आहे वर्षाताई की एक महिलेचं नाव आहे. म्हणून असं आहे की आपण आता महिला आहेत आणि असं नाही की तुम्ही घाबरायचं नाही की. आणि जसं आता
महिलांना आणि पुरुषांना समान जे अधिकार आहेत ते कळवणं, महिलांचे जे हक्क आहेत ते त्यांना जागरूक करणं त्याबाबत हे उद्दिष्ट आहे त्या पूर्ततेसाठी आणि महिलांच्या सन्मानासाठी हा दिवस साजरा केला जातो. आता जर आपण पाहिलं तर स्त्री ही क्षणिक पत्नी आणि अनंत काळाची माता म्हणून ओळखली.
मी काय करते घरी नाही, मी तिला पहिल्यांदा कधी येऊ शाळेत तिला विचारा तुमच्या शाळेत आज काय शिकवलं तुमच्या मॅडम.
हा ठीक.
आणि पण तिला एक वेळेस जास्त आनंद होतो. त्यामुळे तिला विचारलं तुमची अशी का करते, तर ती काय बोलली माहिती का, आमच्या मॅडम आज गावाला गेले, त्यांनी मला आठ दिवसाचा अभ्यास दिला, मी काय करणार एका दिवसाचा अभ्यास करणार आणि खेळत बसणार, म्हणलं जाऊ दे. पण एवढं आहे, आपण मुलगा येऊ किंवा मुलगी येऊ, आपण त्याला प्रत्यक्ष ना विचारा, तुम्ही घरी गेल्यानंतर विचारा काय काय असे पालक आहेत ना.
बालमन.
म्हणजे मी तर पहिल्यांदा ज्यावेळेस चूक पहिलीत असताना मी मिटिंगला आलते त्यावेळेस काय काय पालकांचं असं बोलणं होतं शिक्षक लोकांना की आमच्या मुलांना तुम्ही काय शिकवता येतच नाही. पण हे आपला गैरसमज आहे. ज्यावेळेस आपण शाळेतून मुलं येतात त्यावेळेस आई वडिलांचं पण कर्तव्य की मुलांचा मुलींचा तुम्ही व्यवस्थित बसून अभ्यास घ्या, त्यांना विचारा तुमच्या शाळेत काय झालं, तुम्ही काय केलं, कोण आलं तुमच्या शाळेत, हे आपण सगळ्यांनी विचारलं पाहिजे का ना.
छी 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 छी, तोंडात घालते. छी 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 छी
मुला मुलींना असे संस्कार द्या की कुठेही काही असो त्यांना दुसऱ्याची गरज नाही पडले, स्वतः स्वतः खंबीर झालं पाहिजे.
छी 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 लाडू छी छी
कुठेही असो कुठली परिस्थिती असो त्यांनी दुसऱ्याची मदत सुद्धा नाही घ्यावं, असे खंबीर झाला पाहिजे.
छी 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 छी.
जसा शि जसा जिजाबाईंनी आपल्या शिवाजी महाराज घडवले तसेच आपण मुलींना सुद्धा घडवा आणि मुलींनी सुद्धा इथून पुढे काही असो असं घडा की सक्षम कोणत्याही वेळेस आणि कोणताही प्रसंग असो त्यांनी स्वतःच काही ना काही करून दाखवलं पाहिजे. आता मीच माझं उदाहरण, मी तर आता युट्यूबवर चॅनल टाकलं ना, घर घरचे तर जाऊ द्या, शेजारी काही करते तिला कुठं काम आहे असं बोलायला लागले. पण मी घरचे नसेल, माझ्या घरचे म्हणले अगं जाऊ दे, नावं ठेवणार तर सगळेच आहेत, नावं ठेवणार सगळे, तुला करायचं ना, तुझी इच्छा आहे ना तू कर, फक्त असं कर की कोणाचे भांडणं नाही आले पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आपण असं तर काय करणार नाही, काही असो.
त्यांचे लय व्हिडिओ असतात युट्यूबचे.
ते व्हिडिओ टाकतात.
थांबवतो आणि तुम्हाला महिला दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि मुलांना सुद्धा सांगतो, हा महिला दिन जर असलं तर महिला आपल्याच आहेत त्या. कोण आपली बहीण असते, कोण आपली आई असते, कोण आपली आजी असते, कोण आपली टीचर असते, कोण पणजी असते. आपल्या नातेवाईकामध्ये महिला आहेत की नाही? हा लहानपणा आई आपल्याला पाळणे पाळण्यात दोरी घेऊन ओढते, पाळणे म्हणते. असं महिलांचा रोल फार जगा जगामध्ये फार मोठा आहे. जसं शेतकरी जमिनीची मशागत करतो आणि आपलं पीक जोमाने वाढवतो, तसं महिला काय करतात, आपल्या बाळाला लहानपणापासून दूध पाजल्यापासून ते फार त्याला आंघोळ घालण्यापासून तो मोठा होईपर्यंत, त्याला शाळेत येईपर्यंत त्याला लाली पावडर गंध काय लावते त्याला आणि पाठवते. किती काळजी आपली आई घेते. आणि आई आपली कधी रिटायर होते का सांगा तुम्ही?
नाही.
आई रिटायर होते का? नाही. जरी ती सरकारी नोकरी करत, आता शिक्षिका दोन आहेत आपल्याकडे, ह्या रिटायर जर झाल्या.